नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मैत्रिणींनो, मी हा जुना शर्ट घेतलेला आहे. आपण इथे जुन्या शर्टचाच रियूज बघत आहोत. तुम्ही तुमच्याकडे पॅन्ट, शर्ट कुठलाही क्लॉथ घ्या, oldclothreuse idea आपण इथे बघत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्ही पण अशा पद्धतीने शिलाई काम करू शकता. आणि मी खूप सावकाश stepbystep याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे, त्यामुळे प्लीज व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. आता अशाच प्रमाणे मी पूर्ण शर्ट कट करून घेतलेला आहे आणि इथे गोणी घेतलेली आहे. तर तिचं माप पण तुम्हाला स्क्रीनवर दिलेलं आहे, 12 बाय 10 इंच. तुम्ही कुठलीही एम्प्टी गोणी घेतली तरी पण चालेल, किंवा मग आपल्याकडे जे क्लॉथ बॅग येतात, शॉपिंग बॅग, त्या पण मध्ये वापरल्या तरी पण चालेल. आता मी सगळ्यात खाली साडीचा कपडा घेतलेला आहे, मध्यभागी गोणी आणि त्यावरती शर्टचा कापड घेतलेला आहे. सेम त्याच पद्धतीने मी 2 पीस कट केलेले आहे, तर त्याची पण सेम साडीचा कपडा, पुन्हा गोणी आणि वरतून शर्टचा कपडा, आणि अशा पद्धतीने आपल्याला स्टिचिंग करून घ्यायची आहे. आता हे बेल्टसाठी मी शर्टचाच कपडा घेतलेला आहे 17 बाय 3 इंचाचा, आणि तो अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून स्टिचिंग करून घ्यायची आहे. ओके, अशा पद्धतीने मी बेल्ट पण तयार करून घेतलेला आहे आणि हे 2 कापड पण आपण स्टिच करून घेतलेले आहे. आणि यावरती आपण अशा आडव्या आणि उभ्या टिपा मारून हा पार्ट आपण तयार करून घेतलेला आहे. आता जिथे 12 इंचाची लांबी आहे त्या बाजूने आपण 2 बाय 2 इंचाचा बॉक्स तयार करून घेत आहोत. फक्त दोनच साईडला करायचा आहे आपल्याला तो, तर ते नक्कीच तुम्ही म्हणजे काळजीपूर्वक बघा. तर ते दिसत नाही चॉक, त्यामुळे मी तुम्हाला खूप जवळून दाखवत आहे. ॲक्च्युली तो कपडा असा आहे की त्यावरती चॉक उगाळायला दिसत नाही खडू. व्यवस्थित कटिंग करून घेत आहे. व्हिडिओमधलं तुम्हाला काहीही जरी आवडलं तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि varsha fashion चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलवर असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब पण करा. मी असेच नवनवीन व्हिडिओ बनवत असते, blouse design, oldclothreuse idea, DIY, purse, handbag. तर तुम्ही नक्की व्हिडिओ बघा. अगोदर चॅनलला सर्च करा youtubeला varsha fashion आणि आवडले तरच varsha fashionला सबस्क्राईब करा. तर बघा आता मी तुम्हाला ही 12 इंचाच्या साईडनी मोजून दाखवत आहे. कडेपासून 3 इंचावर आपल्याला बेल्ट लावायचा आहे. तर इथे मी खडूने मार्क करून घेतलेला आहे आणि आपण तयार केलेला बेल्ट अशा पद्धतीने ठेवून स्टिचिंग करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, खूप सुंदर अशी आपली handbag parse बनवून तयार होते. तुम्ही जर म्हणजे चांगला कापड वापरलं, तुमच्याकडे कुठलं नवीन ब्लाऊज पीसचं वगैरे कापड असलं तर ते तुम्ही इथे वापरून व्यवस्थित अशी वाण देण्यासाठी पण ही अशी म्हणजे parse बनवून तुम्ही वाणसाठी गिफ्ट म्हणून देऊ शकता. तर इथे मी झीप घेतलेली आहे. ही टेलरिंग मटेरियलच्या दुकानात इझिली अवेलेबल होते, 10 रुपये मीटरप्रमाणे असते ती. अशा पद्धतीने आपण लावून घेत आहोत. आणि या झीपवरती आपण पुन्हा अशा पद्धतीने टॉप स्टिच पण देऊन घेणार आहोत. तर मी तुम्हाला एकदम सावकाश दाखवत आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्ही पण अशा पद्धतीची handbag parse शिवू शकता.
आता झीप अटॅच केल्याच्या नंतर या साईडच्या दोन बाजू आहेत त्यावरती आपल्याला व्यवस्थित अशी स्टिचिंग करून घ्यायची आहे. तसेच मी या अगोदर पण मी आपल्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहे. DIY, handbag, travelling bag, mobile pouch, pencil pouch. तर तुम्ही तेही नसेल बघितले तर नक्की बघा. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते. हवं तर तुम्ही टायटलवर क्लिक केलं की डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल, तिथे जाऊन नक्कीच बाकीचे पण व्हिडिओ बघा आणि मग तुम्हाला आवडले तरच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथे जो हे तीनही बाजूने आपण स्टिचिंग केल्याच्या नंतर जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो मी कट करून घेत आहे आणि जो ओपन भाग दिसत आहोत तिथे आपण अशा पद्धतीने स्टिचिंग करून घेणार आहोत दोन्ही पण बाजूने. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे ओपन भाग पण क्लोज करून त्यावरती स्टिच करून घेतलेली. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला म्हणजे मोठी पायपिंग पण करू शकता. आता झीप ओपन करून आपण हा भाग राईट साईडला टर्न करून घेत आहोत आणि त्याचे व्यवस्थित कोणे कोपरे व्यवस्थित असे मी बाहेर काढून घेत आहे. आणि खूप सुंदर सावकाश stepbystep मी तुम्हाला या पर्सची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे आणि दिसायला पण एकदम भारी दिसते आणि युनिक डिझाईनमध्ये आपली ही handbag बनवून तयार होते अगदी कमीत कमी वेळामध्ये. आणि बघा आतमधला स्पेस पण बघू शकता तुम्ही, खूप मोठा असा स्पेस आहे यामध्ये आणि अगदी झटपट अशी आपली ही parse बनवून तयार झालेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, खूप सुंदर सावकाश stepbystep मी तुम्हाला या पर्सची कटिंग स्टिचिंग दाखवलेली आहे. हा आहे आपला बॉटम आणि बॉटमला पण तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी आपली handbag बनवून तयार झालेली आहे. तुम्ही कुठलाही क्लॉथ घेऊ शकता, जुना शर्ट, पॅन्ट किंवा मग नवीन जरी तुम्हाला घ्यायचा असेल किंवा sankrantivaan वगैरे देण्यासाठी तर हा बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सोयीनुसार कापड कोणतंही घेऊ शकता, साईज पण कमी जास्त करू शकता. तर मी तुम्हाला हा कळेल असा हा व्हिडिओ दाखवलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा पर्सचा बॅगचा व्हिडिओ ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. आणि असेच आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा आणि असेच आपल्या चॅनलला म्हणजे सपोर्ट करत राहा. आणि तुम्हाला जर व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या varsha fashion या चॅनलला. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.